उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज अत्यंत महत्त्वाची वक्तव्य केली आहेत, जी आधी अजित पवारांची कौटुंबिक आणि राजकीय दिशा ही स्पष्ट करणारी आहेत. आम्ही कुटुंब म्हणून एकत्र आलो की कार्यकर्त्याला वाटतं आम्ही एकच आहोत, पण आता आम्ही पुढे गेलोय, कुठेही मॅच फिक्सिंग नाहीये आणि हे मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो असं Ajit Pawar म्हणतायत. त्यासोबत अजित पवारांनी कमळावर निवडणूक लढवण्यासंदर्भात देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काही जण जाणीवपूर्वक सांगतायत की हे कमळावर लढणार आहेत, आपण भाजपच्या चिन्हावर लढणार नाही असं Ajit Pawar ठामपणे म्हणाले आहेत. आपल्याला गद्दारी आणि मॅच फिक्सिंग करायचं नाहीये असंही वक्तव्य अजित पवारांनी केलं.
पाठीमागच्या काळामध्ये काही काही ठिकाणी दिवाळी वगैरे, भाऊबीज वगैरे अशा पद्धतीनं काही फोटो बाहेर आले की कार्यकर्ते माझ्याही बाजूचे संभ्रमात होतात आणि तिकडं काही आहे ते पण संभ्रमात होतात. त्याच्यामुळे मी क्लिअर भूमिका तिथं मांडली, कारण पक्ष आपली राजकीय भूमिका ही गोष्ट वेगळी असते आणि परिवारातली गोष्ट त्या ठिकाणी वेगळी असते. त्याचा आणि त्याचा काही जोड लावून त्याच्यातनं कार्यकर्ता कुठं गाफील राहू नये एवढंच मला त्याच्या पाठीमागे सांगायचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.